बोला बोला.
काका, खूप छान झाला आजचं.
हो,
खूप घेण्यासारखं होतं. अध्यात्माचा प्रवास हा देह, आत्मा आणि परमात्मा असा आहे ना? हे टप्पे आहेत त्याच्यातले महत्वाचे, बरोबर?
बरोबर आहे. त्या ठिकाणी आत्मा हा जो शब्द तुम्ही वापरला, देह आत्मा आणि परमात्मा, तो मधला जो आत्मा शब्द जो वापरलाय तो जीवात्मा या अर्थाने, तो त्याचा जीवात्मा या अर्थाने, म्हणजे देह जो आहे देहाला धरणारा तो जीवात्मा, आणि ज्यावेळेस देहभाव सुटला त्याचा त्यावेळेस तो हा शुद्धबुद्ध आत्मा जो आहे तोच परमात्मा आहे.
आणि जीवात्मा आहे. अच्छा, म्हणजे आपण जेव्हा आत्मज्ञान होणं म्हणतो तेव्हा आपल्याला आत्म्याचं स्वरूप कळलं नाही.
हा
मी म्हणजे स्वतः देह नसून आत्मा आहे, याचं भान.
हा आपलं, हा आपण देहापासून, अगदी बरोबर आहे, देहापासून आपण भिन्न कसे आहोत.
अच्छा.
मी देह नव्हेसा झालो तेव्हा उपजणे निमणे रोड मोठा वृद्ध तरुण हे काहीच नेणे, यापरी विचार मनुजा सुमने साक्षेपे चैतन्य आत्मा मी कळे तो विचारही लोपे.
हम्म, हम्म.
असं भूपाळीमध्ये, भूपाळी पंचक, वेदांत भूपाळी पंचक आहे, त्यामध्ये आत्म्याची व्याख्या त्यांनी केली आहे. आणि त्या ठिकाणी तो देहभाव त्याचा संपतो आणि आत्मभावात जातो, ती आत्मस्थिती आहे.
वा वा. आणि ह्या आत्मबुद्धीपासून परमात्म्याकडे जाणं ते ब्रह्मज्ञान असं म्हटलं जातं का?
हो. तर तिथे तो अर्थ असा आहे की त्या आत्म्याची ती जी ससेप्टिबिलिटी होती ना प्रकृतीकडे जाण्याची, त्याची सुतराम शक्यता नाहीये.
ब्रह्मज्ञान होणं ही जी
तर ती परमात्म्याशी जो जाण्याचा जो मार्ग आहे ना, तो त्या मार्गालाच भक्ती मार्ग म्हणतात.
हं,
म्हणजे तुम्ही ज्ञानमार्गाने आत्मस्थितीमध्ये गेल्यात पण ते पर्याप्त नाही.
हं, हं, हं,
तर तुम्हाला त्या ज्ञानमार्गाने आत्मस्थितीमध्ये गेल्यानंतर पुन्हा एकदा वापस इकडे संसारात यायचं नाहीये.
हं.
म्हणून संत मंडळी काय म्हणतात की आता हरिस्मरण करा आणि हरिस्मरणाने पुन्हा इकडे यायचं नाही बरं काय आपल्याला, आता आपल्याला वैकुंठातच जायचं आहे काय, हा निश्चय असतो.
हो, हो.
आणि म्हणून तो त्या आत्मस्थितीतून परमात्मस्थितीमध्ये जातो, म्हणजेच भगवत भावात जातो आणि तो आपल्या या परमधामामध्ये तो पोहोचतो. आणि ते परमधाम इथंच आहे.
वा.
कारण माऊली काय म्हणते माहितीये का, की तुम्ही नारायणाचा पाठ केला ना तर वैकुंठ हेच आहे म्हणून सांगतात की नारायणामध्येच वैकुंठ आहे. तर हे समजणं खूप आवश्यक आहे, नाही तर ऊर्ध्वगतीमध्ये खूप मोठा प्रवास आहे असं समजाल तर तो सुद्धा गैरसमज होईल.
हा, हा, हा. हं, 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 हं. वा, खूप छान.
<laughs>
पण मला एक जाणून घ्यायचं होतं की ही जी स्थिती आहे, म्हणजे आत्मज्ञानापर्यंत जाण्याची स्थिती, ही प्रत्येकाचा प्रवास वेगळा असेल.
हा,
म्हणजे कुणाला ते लवकर साध्य होईल, कुणाला ते उशिरा साध्य होईल.
नाही, पूर्वसंस्काराचा संबंध आहे याचा, काय पूर्वी किती तपश्चर्या केली त्याचा संबंध आहे.
पण मग याच्या पूर्वसंस्कार.
लवकर आणि उशिरा असा काही विषय नाही आहे.
हं, हं,
त्यांनी आधीच्या जन्मामध्ये खूप तपश्चर्या केली तर जन्मापासूनच तो आत्मस्थितीमध्ये असतो.
हं, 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 हं.
आणि पूर्वी जर पुष्कळ काय काही उलटे सुलटे उद्योग केले असतील त्याच्यातून निवृत्त व्हायला वेळ लागतो मग, असं आहे.
हं. हा, हा, हा.
अशी गोष्ट.
बरोबर. खूप छान. <chuckles>
खूप खूप आशीर्वाद आहे आणि असंच आकलन करा. स्वामी कृपा, स्वामी कृपा, स्वामी.
<unintelligible>
बोला. हा बोला प्रमेला ताई बोला.
श्री स्वामी.
हा प्रमेला ताई बोला. श्री स्वामी.
हा जो प्रकृती संबंध विच्छेद जो आहे तो आपल्या म्हणजे ज्ञानाच्या आधारावर आणि धारणा पक्की झाली तर होईल ना?
तरच होईल, तरच होईल. जोपर्यंत तो स्वतः संपूर्ण आत्मज्ञानाशी एकरूप झाला तर प्रकृती संबंध हा होणारच. कारण त्याचं लक्षणच आहे, जो ज्याचा प्रकृतीतली आसक्ती संपली आणि ज्याला प्रकृतीमध्ये कोणत्याही प्रकारची इच्छा राहिली नाही, तर समजा की तो आत्मस्वरूपामध्ये गेलेला आहे. आणि आत्मस्वरूप म्हणजेच ज्ञानस्वरूप आहे.
हो, म्हणजे
आत्मस्वरूप आणि ज्ञानस्वरूप एकच आहे.
हे सगळं गुरुकृपेशिवाय शक्य नाहीये.
<laughs> म्हणून तर आम्ही बसलोय ना. <laughs> अगदी अगदी पूर्ण पूर्ण कृपा आहे महाराजांची, पूर्ण कृपा आहे, आशीर्वाद. स्वामी Shri Swami Samarth. बोला. हा बोला प्रवीण, बोला. लिंगायत, प्रवीण लिंगायत.
Shri Swami Samarth काका.
अरे काय खूप दिवस झाले चेहरा नाही दिसला. <laughs>
<laughs> नाही नाही, मी अटेंड करतो, पण बिझी होतो जरा.
अच्छा,
इनफॅक्ट महिने.
बरोबर, बोला. हा बोला. ऐकलं का आजचं प्रवचन?
हो, ऐकलं काका.
हा
तर एक गोष्ट कळलं की आपण स्वामीकडे गेलो आणि आपलं जी हे असतं, whatever we ask for, ते आपल्या परच असतं.
हा हा
आणि स्वामी जे ज्ञान देतात ते आपल्याला एकदम खूप वरच्या लेवलवर घेण्यासाठी असतं. आपलं आकलन जर बरोबर नसेल तर आपण आपला जो प्रॉब्लेम तर सॉल्व्ह होणारच, पण we should continue with our sadhana so that Swami आपल्याला वर वर घेऊन जातात.
हो,
तर इंद्राच्या स्टोरीमध्ये पण की काय दिसलं वगैरे, तर दिसलं की हे शरीरच आहे की माझा हा प्रॉब्लेम आहे आणि I will be happy.
बरोबर.
पण तिकडेच थांबायचं नाहीये. जे काही वगैरे आपल्या आयुष्यात येतं ते त्यात समाधान झाल्यावर आपलं साधना स्टॉप करायचं नसतं.
हा बरोबर.
You have to continue going, कारण आपला
हे समाधानाचा नेमका अर्थ कळाला पाहिजे. समाधान म्हणजे तात्पुरतं सुख आहे का, का शाश्वत गोष्ट आहे, शाश्वत आनंद झाला आहे, या कोशामध्ये तुम्ही समाधान मानलंय, हा महत्वाचा मुद्दा आहे.
हा.
काय जोपर्यंत मनुष्य आसक्त आणि कामनेने युक्त आहे तोपर्यंत त्याला क्षणभंगूर सुखाची आवड असते आणि त्याच्यात त्याला समाधान मिळाल्याचा भास असतो. पण तो अखंड जे आनंद आहे, ज्याला शाश्वत आनंद, बाहेर काही जरी घटना घडल्या तरी आम्हाला कोणी विचलित करू शकत नाही, अशा शाश्वत आनंदामध्ये ज्यावेळेस तो जाईल ना, तेव्हा खऱ्या अर्थाने तो आत्मतत्वाच्या दिशेने गेलेला आहे. अन्यथा जे संपतं ते ज्ञानच नव्हे.
हं, हं.
जे ज्याचा ज्याचा एंड होतो, म्हणजे आता अलीकडे म्हणतात ना, now knowledge is very dynamic.
एंड होत. करेक्ट.
काय मी कम्प्युटरमध्ये नवीन नवीन सॉफ्टवेअर काढतोय आणि नॉलेज is very dynamic, कालचं ज्ञान आजचं काही उपयोगाचं नाही असं लोक म्हणतात.
हां. करेक्ट. बरोबर. करेक्ट.
तर त्यांच्याकरता ज्ञानाची व्याख्याच त्यांना माहिती नाही.
हं.
त्यांना ज्ञान कशाला म्हणायचं माहिती का? जे टिकतं त्याला ज्ञान म्हणतात, ज्याचं अखंड अस्तित्व आहे त्याला ज्ञान म्हणतात, ज्याच्यापासून शाश्वत आनंद मिळतो त्याला ज्ञान म्हणतात.
हं.
पण आमच्या ज्ञानाच्या कल्पनाच मुळातून चुकीच्या असल्यामुळे आपल्याला ज्ञान मिळण्याची सुतराम शक्यता नाही.
Correct, correct, correct. कारण आपलं गोल एक शॉर्ट टर्म आहे. आपल्याला फक्त शॉर्ट टर्म प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे आणि
हा, आणि इंद्राचा नाही, तुमचाच नाही, इंद्राचा हाच प्रॉब्लेम होता.
हं, हं. की त्याला सुख पाहिजे. हां. भोग
हा, या स्टोरीमध्ये जो इंद्र एवढ्या विस्ताराने दाखवला कशा करता, तर तो आपलंच प्रतिनिधित्व करतोय की आपण ज्याच्याकरता स्ट्रगल करतोय ना, की आता 1 BHKचा 2 BHK घेऊ, 2 BHKचा 3 BHK घेऊ, एक स्वतंत्र बंगला घेऊ, म्हणजे हा इंद्राचा प्रॉब्लेम आहे, तो आपण आपल्यावर ओढवून घेतलेला आहे.
हं. बरोबर, बरोबर.
वास्तविक ग्राउंडवर जर गेला तर तुम्हाला जास्त मोकळं वाटेल, माहिती का?
हं. <laughs> आणि आपलं कॉम्प्लिकेशन फक्त आपल्यासाठी नाहीये.
<laughs> हो
आपण पण व्हायला पाहिजे, बायको, मुलं वगैरे आणि नातवंड.
हा, मग ते सगळं आलंच ना मग आता पुन्हा ते सगळे प्रश्न आले. मी जेव्हा कॉलेजमध्ये शिकवत होतो ना, तेव्हा आमचे असं बाहेर संध्याकाळी बाहेर फिरायला जात होतो आम्ही, आणि एकमेकाला आम्ही गप्पा मारत होतो.
ते हनुमान.
तेव्हा आमचे मित्र म्हणायचे, का रे तू पुढे मोठा झाल्यानंतर किती प्रॉपर्टी घेणार आहे बरं का, असं ते म्हणायचे. तेव्हा मी म्हटलं, हे बघ, आज पौर्णिमेचा चंद्र होता त्यावेळेस, आकाशामध्ये समुद्राचा लाटा चालू होत्या. तेव्हा मी काय म्हटलं माहिती का, हा जो तुला चंद्र दिसतो ना, तो ऍक्च्युली माझ्या मालकीचा आहे म्हटलं.
<laughs>
तर तो म्हणाला की तू काय पागल झाला का तू, असं काय म्हणतो, चंद्र तुझ्या मालकीचा काय, पृथ्वीच मालकीचे नाही. अरे म्हटलं, अशा कितीतरी पृथ्वी ज्या आहेत ना, त्याच्यावर माझा आधिपत्य आहे म्हटले, हे सगळं माझ्या मालकीचे आहेत, तर तू हे 1 BHK 2 BHK काय सांगतोय म्हटलं मला. तर इथे जी आहे ना ही भूमिका आहे, हा प्रश्न आपल्या भूमिकेचा आहे.
हं. हं. हं.
आपण आपल्याला किती सीमित करून घेतो, आपण आपल्याला मर्यादित करून घेतो, आणि मग आपलं सुखही मर्यादित होतं, आणि सुख मर्यादित झालं की दुःख फार फार मोठं होऊन जातं.
हं. Correct, correct, correct. हं, हं.
हे समजणं आवश्यक आहे ना. तुमची धारणा जर चांगली झाली तर तुम्हाला बाहेरचे सुख दुःख तुम्हाला विचलित नाही करू शकत.
हं.
आणि हेच प्रजापतीने इंद्राला सांगायचा प्रयत्न केला की दृष्टामध्ये तो आत्मा आहे, दृष्टीमध्ये नाही, आणि दृश्यात तर मुळीच नाही.
Correct, correct. हं. Correct, correct.
आणि तो
आणखीन एक गोष्ट रेलेव्हंट की हा संवाद असं नाही की एक दिवस झाला मग दुसऱ्या दिवशी, ते म्हणतात की you stay with me, माझ्या बरोबर राहा एवढे वर्ष वगैरे, अँड then हां.
हा बोला बोला. हा, कारण ते तोपर्यंत त्याची जे अंतःकरण पवित्र नसतं ना, तुमची जोपर्यंत धारणा जी आहे ना ती आत्मतत्वाकडे जात नाही ना, तोपर्यंत तुम्हाला आत्मतत्वाचं आकलनच होत नाही. तुमची धारणाच जर तुम्ही विषय वासनेमध्ये असेल आणि आत्मतत्वाचं समजून घ्यायचा प्रयत्न करत असाल, आणि कशाकरता समजून घ्यायचं त्याला आत्मतत्व, ते म्हणे ते आत्मतत्व कळालं की आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात.
हं. हं.
ओके.
म्हणजे इतकं कॉन्ट्राडिक्टरी येते ना, तो निरीक्ष झाल्याशिवाय आत्मतत्व मिळत नाही. आणि हा म्हणतो की आत्मतत्व मिळालं तर आपल्याला अनेक इच्छा पूर्ण होतील. अगदी एक्झॅक्टली आपली ती स्थिती. अक्कलकोटला आपण जातो ना, आपण असं नाही म्हणत की माझ्या सगळ्या इच्छा आता विलीन होऊ दे आणि तुझं प्रेम मिळू दे, असं म्हणतच नाही. पण माझी एवढी इच्छा पूर्ण कर, तेवढी इच्छा पूर्ण.
करेक्ट.
मग ते प्रजापतीची स्थिती त्याच्यामुळे झाली ना. अरे ह्याला किती सांगितलं तरी हा ऐकतच नाही. <laughs> कळालं? चला छान.
<chuckles> आणि काय काय गोष्टी का का कळत नाही ते पण कळालं.
महाराजांची हा बोला.
<chuckles> कारण अजून अजून
<laughs> का कळत नाही हे महत्वाचं आहे, आणि कळत नाही हे कळणंही महत्वाचं आहे अगदी. बरोबर.
Shri Swami Samarth.
आशीर्वाद आहे स्वामी कृपा, स्वामी कृपा, स्वामी. बोला घाटोळ सर बोला.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth बोला बोला.
याच्यामध्ये आहे खूपच इंटरेस्टिंगच आहे असं.
हा
आणि मी या इंद्रियाचा स्वामी आहे असं समजणे हे म्हणजे सुद्धा चूक आहे.
बरोबर.
आणि या इंद्रियामध्ये मी आहे, पण माझा देह खरं तर माझा म्हणून नाहीच
माझी वस्तूच नाही आहे ती.
आहे. आणि मी या देहाचा काही, माझा आणि या देहाचा तसा काही संबंध नाही. ही एक इक्विपमेंट आहे माझ्याकडे टू यूज फॉर, हे जे बाकी काही नाही.
हा बस, बाकी काय नाही. म्हणजे आपण दुर्बिणीतून जसं पाहतो ना आकाशामध्ये काय, आणि तो एखादा ग्रह दिसतो आपल्याला, तर त्यावेळेस ग्रह पाहताना आपलं लक्ष दुर्बिणीकडे असतं का? वस्तुतः दुर्बिणीतून पाहतो आपण, पण लक्ष त्या शनिग्रहाकडे असतं. त्याची बाहेरची डिस्क केवढी मोठी आहे, कशी आहे. आणि त्याला विचारलं नंतर त्यांनी पाहणं बंद केलं, विचारलं काय रे दुर्बीण कशी आहे, तर तो म्हणला मी दुर्बिणीकडे पाहतच नव्हतो, तर मी शनिग्रहाकडे पाहत होतो. तसा हा देह म्हणजे दुर्बिणीसारखा आहे. माणूस काय करतो, चुकतो कुठे माहितीये का? ह्या दुर्बिणीतून जे परमात्म्याला पाहायचं की नाही, त्या दिवशी तो या देहालाच पाहत बसतो.
हा, देहाला पाहतो, त्याचं सगळं जोपासतो आणि त्या सतत मागणी काही करत असतो त्याच्याकडून.
<laughs> हा हा हा, कारण हे सगळं त्याचं अज्ञानाचं मूळ आहे, मूळ त्याचं अज्ञान आहे. ते कळलं म्हणजे सगळं कळलं, नाहीतर ते जर नाही कळलं तर बाकी कळून काहीच उपयोग नाही त्याचा. काय अगदी खरं आहे. <laughs> Shri Swami Samarth.
ते स्वामी.
बोला शौनक, बोल शौनक बोला, कुलकर्णी बोला.
काका, पण कन्फ्युजन सगळ्यात असं म्हणजे आपण काही काही जे देहाच्या ऍक्टिव्हिटीज आहेत ते आपल्याला वाटतं की आपण कंट्रोल करू शकतो आणि काही काही नाही करू शकत.
हा बोल. हा,
आणि त्याच्यामुळे मग सगळं कन्फ्युजन, म्हणजे आपल्याला वाटतं की आपण इथनं तिथे या कमऱ्यातनं त्या कमऱ्यातनं जायचं आहे, तर आपण जसं प्रेरित करतो मग तो देह चालतो, तेवढं आपल्याला वाटतं की आपल्याला त्या देहावरती कंट्रोल आहे.
पण जसं श्वास आहे, श्वासावरती काही कंट्रोल नाही, तर ते आपण इग्नोर करून देतो म्हणजे इझिली. आणि फक्त जेवढं कंट्रोल पार्ट आहे त्याच्याकडे आपण बघून त्याच्यात आसक्ती वाढत जाते.
<laughs> बरोबर आहे, बरोबर, बरोबर आहे. त्याचं सगळं अज्ञान असल्यामुळेच ना, देहाबद्दलचं म्हणजे देहभाव असला की ते अज्ञानच असतं, आणि ते अज्ञान असलं की क्षणिक असं वाटतं आणि क्षणिक तसं वाटतं. आणि अज्ञानाला स्थैर्य नाही ना. अज्ञान जे असतं ते अस्थिरता हेच अज्ञान आहे खरं म्हणजे.
तर जर आपल्याला भूक लागली, आपण खूप जोराने भूक लागली, आपण जेवतो, मग एकदम समाधान होतं, पोट भरलं की ते सुख मिळतं.
हा,
तर ते म्हणजे ते मनाला सुख मिळतंय की म्हणजे ते सुख तर आत्म्याचंच आहे ना.
नाही, ती सगळं म्हणजे प्रकृतीचीच आवश्यकता आहे, आपली नाहीच आहे. मुळातून काय माहितीये का की जेवण करणे, क्षुधा तृषा हे सगळं जे आहे हे सगळे ते त्या प्रकृतीच्या धर्म आहेत सगळे. हे धर्म त्या आत्मतत्वाचे मुळीच नाहीत. आत्म्याला कधीच भूक लागत नाही आणि आत्म्याला कुठल्याही प्रकारची अमुक एक गोष्ट आवश्यक आहे आणि म्हणून मला आनंद मिळेल अशी डिपेंडन्सी नाही आहे कुठलीच. तो स्वतंत्र आहे पूर्ण. पण ते माणसाला हे कळतच नाही ना. माणसाला असं वाटतं अमुक मिळालं तर आपण सुखी होऊ, आणि ते अमुक मिळाल्यानंतर काळ निघून गेला ना की त्याच्या लक्षात आलं की अरे हे सगळं आभासात्मक आहे, ह्याच्यात
हो, ते क्षणिक क्षणिक सुख मिळतं पण म्हणजे मग परत भूक लागते.
हा क्षणिक सुख मिळतं आणि ते अज्ञानच असतं ना. अहो, क्षणिक या शब्दाचाच अर्थ अज्ञान. क्षणिक सुख म्हणजे अज्ञानाचं सुख आहे.
पण आम्हाला म्हणजे आम्हाला फक्त we should reach a stage, त्याच्यानंतर मग सद्गुरू कृपा करतील.
सुखच
आमची अशी परिस्थिती आली नाहीये की कारण की प्रकृतीच्या थ्रू तर परमात्मा कळणार नाही.
नाही, म्हणून तिथे सरेंडर हा विषय त्याच्याकरता झाला ना. आपण सद्गुरूला शरण का जायचं? कारण आपण मान्य केलं पाहिजे की मला खरंच काही कळालं नाही, तेव्हाच तो शिष्य होऊ शकतो.
मला खरंच नाही कळणार.
जोपर्यंत तो म्हणतो की मला कळालंय थोडं पण अजून थोडं कळून घ्यायचंय, तरी तो शिष्य नाही होऊ शकत. म्हणजे त्यांनी जसं कृष्ण भगवद्गीतेमध्ये अर्जुन दुसऱ्या अध्यायाच्या 7व्या अध्यायात काय म्हणतो की आतापर्यंत मी तुला काय जे बडबड केली ना ती व्यर्थ आहे हे मला कळालेलं आहे. काय म्हणजे पहिले कन्फेशन आहे की मला जे काही कळतं ते अज्ञानच आहे मुळातून, हे पहिलं कन्फेशन आहे. आणि नंतर असं आहे की हे अज्ञान दूर होऊन मला सन्मार्गाला जायचंय, ही त्याच्यामधली एक इच्छा आहे की मला मी ज्ञान मला परिपूर्णतेने मिळालं पाहिजे, शाश्वत आनंद मिळाला पाहिजे, आणि ते मिळण्याकरता केवळ तुझ्या चरणावर मी शरण आलो तरच ते मला मिळेल. म्हणून अर्जुन काय म्हणतो माहिती का, की मी तुला संपूर्ण शरण आलो आहे आणि मला श्रेयस मार्ग तू दाखव, त्याच्याने माझी पूर्णपणे म्हणजे पूर्ण उद्धार होईल माझा, असं मला दाखव.
संपूर्ण.
त्याच्यामध्ये तो पैसा मागत नाही, राज्य मागत नाही किंवा कोणताही भोग मागत नाही, तर ज्याच्यातून मला मुक्त होता येईल तर अशी मागण्याची स्थिती झाली तोच झाला शिष्य.
हम्म.
शिष्याची योग्यता केव्हा आहे माहिती आहे का, की जेव्हा त्याला काय मागायचं हेही कळालेलं आहे आणि आपल्याकडे काय नाही आहे हेही कळालेलं आहे.
पण काका त्याच्यात म्हणजे आपण जसं म्हणतो की श्रवण मनन निधिध्यास, तर निधिध्यासमध्ये जे आपण continuously we are thinking about it, त्याला आपण अहंकार नाही, अहंकार म्हणू शकतो की नाही? म्हणजे कारण की as long as we are thinking about it आपल्याला असं वाटतच नाही की म्हणजे सद्गुरूचे शरण 100% सरेंडर झाले, त्याच्यानंतर सुद्धा ते निधिध्यास किंवा मनात ते विचार तर चालत राहतील की नाही म्हणजे?
नाही, त्याचं कारण आहे ना, त्याचं कारण तो कर्णाला महत्व देतो आणि कोशाचा पगडा त्याच्यावर आहे. महत्व म्हणजे मुळात तो माणसाचं व्यक्तिमत्व आहे ना, कुठल्या तरी विचाराच्या कुठल्या तरी धारणेच्या प्रभावाखाली दबलेलं असतं.
हो, बरोबर.
आणि तरी पण त्याला असं वाटतं की आपल्याला ज्ञान मिळावं, तरी पण त्याला असं वाटतं की आपण शरण जाणे म्हणजे आपण नमस्कार केला म्हणजे आपण शरण गेलो, साष्टांग नमस्कार केला तर पूर्ण शरण गेलो, अशा प्रकारे त्याची भावना जरी असली तरी त्याची धारणा तशी नसते ना.
हो.
जोपर्यंत धारणेतून तो तिथे शरण जात नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने तो शरण गेला असं म्हणताच येणार नाही ना.
हम्म. म्हणजे जे डोक्या म्हणजे आपल्या मनात विचार चाललाय त्याच्या ह्याच्याशी काही घेणं देणं नाही. ती धारणा जी बेसिक ती बदलणं is very important.
हा, धारणा बदलणे हेच महत्वाचं आहे. कृती ही त्याच्यानंतर येईल आपोआप. माणूस कृतीने काही जरी करत असला पण जर त्याची धारणा त्याच्या अनुकूल जर नसेल तर त्याच्यातून काही लाभ होणार नाही. कळालं ना?
खूप कठीण आहे पण प्रयत्न.
नाही, काही कठीण नाही, आशीर्वाद आहे. बोल शौनक बोल.
नमस्कार काका, खूप सुंदर झालं आजचं.
हा हा,
आणि Upanishad चं हे ज्ञान ऐकून असं जाणवतं एक एक छोटे छोटे प्रश्न सुटत जात आहेत आणि थोडं थोडं पुढे त्यांनी जातोय, त्यामुळे खूप सुंदर वाटतच आहे. आणि एक आता प्रश्न होता मागच्याही प्रवचनाला धरून आणि याही, की प्रजापतींनी जो आत्मा आहे, जो दृष्टा आहे, त्याला तो काय आहे हे समजवण्यासाठी स्वप्न पुरुषाचं उदाहरण दिलं होतं.
खूप छान.
तर मला ते नक्की नाही समजलं की स्वप्न पुरुषाचा त्याच्याशी नक्की कसा संबंध आहे किंवा ते त्याच्याने कसं समजेल?
हो, नाही, स्वप्नपुरुष हा शब्द जो वापरलाय ना तो असा की स्वप्नस्थितीमध्ये जो जीवात्म्याचा जो भाव आहे, स्वप्नस्थितीमध्ये जो जीवात्मा जो आहे ना तोच या तिन्ही अवस्थेला जातो.
हा.
तर ज्यावेळेस तो स्वप्नावस्थेमध्ये जेव्हा जीवात्मा जातो तेव्हा त्याला स्वप्नपुरुष असं म्हटलेलं आहे.
हो.
म्हणजे थोडक्यात म्हणजे तो कल्पनेच्या तरंगामध्ये असतो. तिथे जर सांगायचं झालं तर स्वप्न या शब्दाचं वेगळ्या अर्थाने त्याला इंटरप्रिटेशन करायचं झालं तर तो जीवात्मा जेव्हा आपल्या कल्पनेमध्ये भरारी मारतो ना काय, त्यावेळेस तो स्वप्नपुरुष असतो.
हो.
परंतु ते टिकत नाही ना. कालांतराने प्रश्न काय आहे माहिती का, की ते टिकत नसल्यामुळे त्याला पुन्हा प्रश्न निर्माण होतो की अरे मी इतकी कल्पना केली पण हे टिकलं नाही ना, ही केवळ मग नंतर लक्षात आलं की हे खोटंच आहे सगळं.
बरोबर.
आता माणूस कित्येक वेळेला असा एकांतात बसला की त्याच्या स्वप्नामध्ये कुठे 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 तो जात असतो अगदी. काय म्हणजे झोपायलाच पाहिजे असं नाही, जागृत अवस्थेतही माणसं स्वप्न पाहतात.
हो.
अगदी वर्गात बसलेले मुलं जे असतात की नाही, ते टीचर शिकवत असतात, ते टीचरकडे पाहत असतात, पण त्याचं जे काही जे मनात ते विचार असतात की नाही, ते विचार कुठेतरी त्या ठिकाणी फिरत असतात.
बरोबर. हो.
त्याला जर त्यांनी काही प्रश्न विचारला टीचरनी की तो पहिल्यांदा भांबावून जातो एकदम.
<chuckles> हो.
काय म्हणाले, कुठे म्हणाले, काय आपण कुठे बसलोय हे त्याला काही भान राहत नाही. ती कल्पनेच्या विश्वामध्ये तो फिरत असतो, त्याला स्वप्न पुरुष असं म्हटलंय.
बरोबर.
कळालं ना?
अच्छा. म्हणजे उदाहरण हेच की तो स्वप्न सुद्धा बघणारा जो आहे दृष्टा तोही तोच आहे आणि जागृत अवस्थेत.
तो जीवात्माच आहे, तो जीवात्माच आहे. अनुभोक्ता हा जीवात्माच असतो आणि ज्या अनुभोक्त्यामध्ये भोक्तृत्व भाव आहे त्याला जीवात्मा असं म्हटलेलं आहे. म्हणजे भोगामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, एक अभोक्ता होऊन भोग घेणे आणि एक भोक्तृत्व भावाने भोग घेणे.
बरोबर. बरोबर.
मुक्त पुरुष जो असतो, जो विधेयी असतो ना, त्याला सुद्धा देहाचे भोग असतातच, पण त्याला ते प्रत्यक्ष स्वरूपाला स्पर्श करत नाहीत. म्हणून त्याला प्रिय आणि अप्रिय या दोन्हीमध्ये समभाव असतो त्याचा.
बरोबर. हो.
पण जेव्हा जीवभाव असतो तेव्हा प्रिय पाहिजे असतो आणि अप्रियाचा त्याग करायचा असतो. कळालं ना?
बरोबर.
हा,
पण आणि स्वप्न पुरुषाला म्हणजे नॉर्मल अवस्थेमध्ये जो आपला देह आहे त्याला श्राम आहे इत्यादी गोष्टी आहेत, त्या स्वप्न पुरुषाला नाहीयेत. म्हणजे याचा अर्थ स्वप्न पुरुषच आत्मा आहे असं नाही म्हणायचंय ना त्यांना?
नाही म्हणजे तो त्या वेगळ्या फेजमध्ये असतो. म्हणजे त्याचे त्याच्या फेजेस आहेत त्या त्या ज्या जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती हे त्या जीवात्म्याचे तीन अवस्था आहेत त्या. तर तिन्ही अवस्थेमध्ये असतो एकच.
बरोबर.
खरं म्हणजे जो झोपलेला आहे ना तोच जागा असतो, आणि जो जागा असतो तोच स्वप्नात जातो.
हो.
म्हणजे ज्याला काही हे सगळे अनुभव येतात तो काही वेगळा नाही आहे. ते तीन अनुभव घ्यायला तीन वेगळे काही व्यक्ती असायची गरज नाही आहे.
बरोबर.
तो असतो जीवात्माच, पण त्यांनी स्वतःचे फेजेस बदललेले असतात, बाकी काय.
बरोबर.
कळालं ना?
बरोबर. आणि हे फार सुंदर रिलेट झालं की दृष्टा आहे तोच आत्मा आहे आणि म्हणजेच तुरीय अवस्था की जी पाहते या तिन्ही अवस्थांना, म्हणूनच तो दृष्टा आणि तोच आत्मा.
हा, अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. योग्य आकलन.
बरोबर. आणि एक प्रश्न फक्त होता की आता जसं आपण म्हणतो की हे सद्गुरु कृपेशिवाय काही शक्य नाही, फक्त म्हणजे आणि ही गोष्ट अत्यंत आश्वासक आहे की हा एकमेव मार्ग आहे, त्यामुळे आपण पूर्णपणे समर्पित होऊन अन्य कसलाही विकल्प किंवा विचार मनात न आणता या मार्गावरती समर्पित होऊन चालायला लागतो. फक्त अशा वेळेला असंही काही ठिकाणी दिसतं किंवा असं की कुठून असंही ऐकण्यात आलंय की स्पेसिफिक गुरु, देहधारी गुरु असलाच पाहिजे असं काही नाही. म्हणजे उदाहरणार्थ रामकृष्ण परमहंसांना असे कोणी गुरु नव्हते, पण त्यांनी त्यांची आत्मस्थिती प्राप्त केली. तर मग हे नक्की काय आहे की सद्गुरू सदेह सद्गुरू असणं आवश्यकच आहे का नाहीये नक्की, किंवा कसं आहे नक्की?
नाही, सदेह असो का विधेयी असो किंवा देहामध्ये नसलो तरी तो शेवटी गुरु हा तत्वस्वरूपात असतो.
अच्छा.
मुळातून गुरु जो आहे ना हा तत्वस्वरूपात आहे, आणि जो तत्वस्वरूपात आहे तोच शिव आहे. शिव हाच गुरु आहे खऱ्या अर्थाने.
शिवतत्व जे आहे ना हेच गुरुतत्व आहे. पण ते शिवतत्व मनुष्याच्या माध्यमातून व्यक्त झालं की आम्ही देहधारी गुरु आहेत असं आपण म्हणतो.
बरोबर.
बाकी काही म्हणजे मग रामकृष्ण परमहंस असो का अजून कोणी असो, हे सगळे जे आहेत ना, हे सगळे जे समाधी अवस्थेत गेले ते गुरुतत्वाच्या मदतीनेच गेले,
हां, म्हणजे जरी देहधारी गुरु नसला तरी गुरुतत्व हे आहेच आहे, त्याच्या मदतीशिवाय ते होऊ शकत नाही किंवा त्याचा आधार घेतल्याशिवाय ते होऊ शकत नाही.
असं आहेच आहे. आणि रामकृष्ण परमहंसाच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांना अनेक गुरु होऊन गेले.
बरोबर. अच्छा.
हा, म्हणजे त्यांच्या चरित्रामध्ये तुम्ही पाहाल तर त्याच्यामध्ये त्यांना आणि रामकृष्ण परमहंसांना स्वामी समर्थांनी सुद्धा निर्विकल्प समाधी करता त्यांना अनुग्रह केला होता.
बरं, म्हणजे सदेह त्यांची भेट झाली आहे का?
हा, सदैव भेट झाली. आणि त्यावेळेस मी स्वतः मागच्या जन्मात तिथे उभा होतो तेव्हा मी स्वतः साक्षी आहे त्याच्या त्या घटनेला.
बरं. बरं. हो, हे अप्रतिम आहे.
<laughs> आता तू विचारलं म्हणून मी सांगितलं काय.
अच्छा. अच्छा, बरोबर. आणि फक्त मग आपला मार्ग नेमका कुठला, की आपण सदेह गुरूंच्याच माध्यमातून जाणार आहे का विदेही? म्हणजे आता मला आणि मुळात म्हणजे गुरूंच्या शरण गेल्यानंतर किंवा गुरूंकडे अनुग्रह मागण्याची बुद्धी झाल्यानंतरच मला समजलंय की गुरूंचं महत्व काय आहे किंवा गुरु मिळालेत म्हणजे काय झालंय. आणि त्यानंतर आता समजा मला प्रश्न पडला की मग नक्की मी सदेह गुरु निवडले म्हणजे मग ते मी विचार करून निवडले का ते नसते तरी चाललं असतं का काय नक्की का ते?
बरोबर. नाही नाही, ते सगळं प्लॅनिंग ईश्वराचं असतं पूर्ण. ते नियोजन जे असतं हे आपलं नसतं, असं प्लॅनिंग आपण करूही शकत नाही.
हां.
ते सगळं परमेश्वराचं नियोजन असतं आणि तुमची ती स्थिती आल्यानंतर ती घटना घडते, बरोबर.
बरोबर. बरोबर.
हा, चला, आशीर्वाद आहे खूप, स्वामींची अखंड कृपा आहे.
हॅलो.
चला आता विश्रांती घेऊ, पुढच्या रविवारी भेटूया आपण. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय.